हा रामकृष्ण हरी. आज मी रविवारी काही शारीरिक अडचणीमुळं तकलीफ होत होती, मग सोमवारी मी दवाखान्यात आलो. या आयुर् आयुर्वेदिक वाय एम टी म्हणजे येरळा मेडिकल ट्रस्ट, जिथं आमच्या स्वातीताईंनी तिच्या पायाच्या एल्बोवर सुद्धा उपचार घेतले, खूप छान बरं आहे. मग तिला माहीत होतं हा दवाखाना. मी आता इथे आज तिसरा दिवस आहे, संपला, चौथा दिवस सुरू होईल. तर मला सहज भेटायला माझी ही बारकी ताई आलेली आहे, खूप छान माझी. आणि हा आमचा ब- रामकृष्ण हरी, आमचा अमोल रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
आणि पण येताना मात्र तिने झुणका भाकर आणि मेथीची भाजी आणली मस्त की अतिशय व्यवस्थित सुखरूप खाली. मला वाटलं उरल, पण नाही उरली भाजी सकट. कांदा राहिला शेवटी, कांदा राहिला माझ्या बाळा. खूप छान. मी माऊलीला प्रार्थना करतो की ह्याच्या मागच्या सगळ्या इड्या पिड्या सगळ्या टळो आणि ह्याला छानपैकी आरोग्य लागो. आमच्या स्वातीला पण त्याची काय अडचण असेल, पायाची दुखण्याची, कुठं काय लपलेल्या अडचणी असतील त्या पण दूर होईल. हां, खूप छान. अमित, अरे अमोल, तुला काय बोलायचं दोन मिनिट? हां भाऊ बोला.
काय <clears throat> काय नाही, रामकृष्ण हरी.
अरे वा, राम.
भावाला बघायला आलो आणि एक जुन्या आठवणी परत ताज्या झाल्या.
हां हां हां. आणि आता इथं बा या दवाखान्यातल्या उपचाराच्या
दवाखान्यातल्या उपचाराच्या जुन्या आठवणी ताज्या झाल्या.
छान. आणि आता मला वाटतं लवकरात लवकर आहे ना, तू ते एक तुझं ह्या शा कामाचं नियोजन संपल्यावर आठ दिवस आहे ना कुटुंबापासून कुटुंबापासून दूर.
आणि आठ दिवस माऊली आणि मी दोघं बी ॲडमिट होणार आहे आराम करायसाठी.
हा बस इथं आहे झालं दोघं. मग इथं नवरा बायको ॲडमिट नाही, ती बायको तिकडे नवरा इकडं.
हा, दोघं म्हणजे तू आणि मी रे.
हा म्हणशील एका पाहिलं आम्ही दोघं पाहिजे काय. तर खूप छान चांगली गोष्ट आहे. लवकरात लवकर तुम्ही उपचार घ्या चांगला. आरोग्याचं काय म्हणतात त्याला, हां, जे आयुर्वेदिक जो उपचार आहे तो अतिशय चांगला आहे आणि पॉवरफुल आहे. थोडासा दोन दिवस उशीर लागतो, पण मुळासकट लेट पण थेट अशा पद्धतीचा उपचार आहे. खूप छान, धन्यवाद. माझी अवस्था प- पहिल्या दिवशी फार थोडीशी डावाडोल होती. हा इकडे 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 आणि तिकडे लय भारी. ये माझी बाळा, ये ये इकडे इकडे इकडे. हा आहे. आत्ता ही माझी स्वातीताई आली माझ्या डोळ्यासमोर. आत्ता जरा मला स्पष्ट दिसायला लागलं. आणि माझ्या भावा भावा हे भावा एक इकडे. तर अशा पद्धतीने छानपैकी जेवण झालं. आत्ता हे लखलखीत दिसतंय खरं, खूप छान. हा आता सांग कसं वाटतं, बरं वाटतं ना?
एकदम भारी वाटतंय.
आणि तू जर स्वातीला घेऊन नसता आला तर रात्री मुक्काम केला असता, छानपैकी आराम केला असता मस्त की गाडी पंखा बिंखा खाली नाही.
शंभर टक्के, शंभर टक्के.
वास्तविक तसं पाहिलं गेलं तर थोडा आराम पाहिजे तुला, तुझी दगदग खूप आहे, गाडीवर चालणं वगैरे आहे. पण ठीक आहे, चांगलं आहे. रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी विठ्ठला मायबापा केशवा पांडुरंगा पंढरनाथा.
लवकर बरा हो आणि लवकर बरा झा म्हणजे बरा अजून चांगला हो.
मला हा बराच आहे, मी मी लय बरा आहे.
आणि लव पहिली ट्रिप आळंदीमध्ये जाऊन
हा ईशा चालतंय. आळंदीली वारी
आळंदीची वारी करू आणि परत जोमानं लढाई सुरू.
नवीन वर्षाला कामाला लढाई सुरू.
चालतंय, चला चालतंय. रामकृष्ण
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
रामकृष्ण हरी.